अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाची निर्गुणा, जय जयाची सनातना, जय जयाची अघारणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थजनी जयाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करती जाणून यती परब्रह्म. वेदांत आवडे तयाशी श्रवण करी दिवसनिशी हेरळी करादिक शास्त्राशी वेतने देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपसला नृपापोटी बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले. रात्रंदिनी नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करती जनसमस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहस्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करते भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होई निर्धार ऐसे ऐकुणी सत्वर यती राजा हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती पाहुणे याची विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्याशी भुरळ पडली लोकांची लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी विकल्पातला मनी स्वामीसी तुच्छ मानितो. नित्यनियम सारुणी ब्रह्मचारी करती शयन जवळी पारशी दोघी जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटलिया काही निशी एक स्वप्न तयासे चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी बोबडी पडले वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृत आली तयासी त्यांनी धरुणी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुसता मागील प्रश्नांची खदखता स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकाशी काय म्हणून म्हणून भ्यालासी जरी वृथा भय मानितसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे हो सोपे बोलणे यासी लागते कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवा प्रती पटली खुण धरले तत्काळ स्वामीचरण प्रेमा अश्रुनी भरले नयन कंठ झाला सदद्दित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळूनी ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोद भाविक भक्त सप्तमोध्याय घोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाची सुखधामा, जय जयाची परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार त्याचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षाची जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असते विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागता ब्रह्मसंबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंधबाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिनी गेले शरीर सुकोनी गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुख भोग कैसा त्यास निद्रा नयीची रात्रंदिन चिंता नले बोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैसीच ब्राह्मण संतर्पणे बहु साल दिली दाने आरोग्य व्हावे म्हणून या. मिटले संसार सौख्यासी त्रासले या बहुयात्रेसी कृष्णवर्णाला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. कोणालागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ.
मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहु वस, ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावी तुवा तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा तेथे तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून अहित गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करती घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करून पूजाद्रव्ये घेऊन अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरितसारामृत नाना कथा संबंध सदा परिसर प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित सारामृत अष्टमोध्याय श्री रस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोनी घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती. ब्राह्मण भोजने स्वामी नामाचे जप ध्याने अखंडित चालती. दिगंतर गाजली ख्याती कामना धरणी चिती बहुत लोकदर्शना येते अक्कलकोटी नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैशादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येते धावणी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येते पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐशा नगरात शंकरावर प्रवेशता आनंदमय झाले, चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणाला गुणे द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तेचे म्हण म्हणे मी तुके करेन दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी तुके कार्य जरी करशी तरी दहा सहस्र रुपयांशी देईन सत्य वचन हे. बाई बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदिली चिती म्हणे मी प्रार्थना स्वामी प्रती कार्य आपले करीन. बाई स्वामीशी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्वकर्म आला गुण ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करून मुक्त करावी व्याधीपासून ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशाना भूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेविकरी शंकरावांसी म्हणली लीला करुणी ऐसी चुकवले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. शंकरावे तया दिवशी खाणा दिला फकीरांसी आणि शेख नुऱ्या दर्ग्यासी एक फणी चढविली. मग काही दिवस लोटले. स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध झाला स्वामीराज वैद्य व्याधी पडे आपणची. प्रकृतीचा आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे जोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासे घेऊन स्वामी दर्शनाचे आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यावरी रुपये देईन दहा सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगची निश्चिते मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगची कीर्ती शंकरावांची अजरामर राहिले. इति श्री स्वामी चरितसारामृत नाना बरोबर संबंध सदा परिसत भाविक भक्त नवमोध्याय गोडा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्री रस्तु.